जय शिवराय शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, थंबनेल बघून तुम्हाला कळालंच असेल की पाच शेळ्या आणि वर्षाला एक लाख रुपये उत्पन्न हे कसं शक्य आहे बुवा. तर मग हे खरंच शक्य आहे मित्रांनो. तर तुम्ही कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर होतील आणि सगळ्या गोष्टी कळतील. कारण मित्रांनो, मी कधी कुठली गोष्ट जर म्हणजे सांगत असतो ना, तर ती सगळ्यात पहिले मी माझ्या फार्मवर त्याचं इम्प्लिमेंटेशन म्हणजेच त्याचं मी प्रत्यक्षात रूपांतर केलेलं असतं आणि नंतरच ती गोष्ट मी समोर सांगायचा प्रयत्न करत असतो मित्रांनो. आता मी जवळजवळ मागच्या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीस म्हणजे आता हे दोन हजार चोवीसच चालू आहे, जवळजवळ आता वर्षाचा शेवट आलेलाच आहे. आणि या वर्षाच्या शेवटी मी माझ्या व्यवसायाचा जो कॅल्क्युलेशन करत असतो म्हणजे संपूर्ण जो पूर्ण ट्रान्झॅक्शन असतं ते करत असतो ना, तर त्यावेळेस आपल्याला कुठेतरी कळतं आपल्याला की आपल्याला एका वर्षात आपल्या शेळ्यांकडनं किंवा आपण कुठलाही व्यवसाय करत असतो त्या व्यवसायातनं आपल्याला किती उत्पन्न भेटलं असेल. तर हेच उत्पन्न मी तुमच्यासमोर सांगायचा प्रयत्न करतोय मित्रांनो. माझ्या पाच शेळ्या मागच्या एक वर्षापासून मी आपल्या फार्मवर ठेवलेल्या होत्या. अगोदर भरपूर शेळ्या होत्या, जवळजवळ एकशे तीस ॲनिमल आपल्याकडे होतं. आता जवळजवळ ते कमी केलंय आपण, कारण लोड जास्त वाढला, कारण मलाही सुट्टी नसते, मी त्या कमी केल्यात. आता जवळजवळ फार्मवर आता आपण पाच शेळ्या ठेवल्यात. त्या शेळ्या ठेवण्याचं कारण असं होतं मित्रांनो, ज्या गावरानी आहेत आपल्या शेळ्या आणि त्यात एक दोन शेळी ती काठोडी क्रॉस आहे, त्या दुधासाठी खूप बेस्ट आहे आणि घरची दुधाची रिक्वायरमेंट त्या शेळ्यांकडनं पूर्ण होते मित्रांनो. आणि तो आपला शौक आहे जो शेळी पालनाचा, तोही म्हणजे खंडित राहणार नाही, म्हणजे तोही सलग कंटिन्यू चालत राहील. या अनुषंगाने मी आपल्या फार्मवर पाच शेळ्या त्या ठेवलेल्या. मग मागच्या वर्षी म्हणजे या दोन हजार चोवीस मध्ये मला या पाच शेळ्यांकडनं उत्पन्न किती झालेलं आहे बुवा, तेच तुम्हाला मी सांगायचं ह्या व्हिडिओमध्ये प्रयत्न करणार आहे मित्रांनो. माझ्या जवळजवळ पाच शेळ्या मागच्या एक वर्षापासून म्हणजे त्याच्याही अगोदर होत्या आपल्याकडे, म्हणजे मागच्या एक वर्षापासून मी त्यांचं कॅल्क्युलेशन करणार आहे. जवळजवळ त्यांनी म्हणजे जानेवारीच्या आसपास म्हणजे जानेवारीच्या अगोदर त्यांनी एक एक पिल्ले म्हणजे पिल्ले जन्माला घातलेले होते, म्हणजे पहिलं वेत त्यांचं झालेलं होतं. नंतर त्यांनी जवळजवळ सेकंड वेत पण झालं त्यांचं, जून जुलैमध्ये त्यांचं परत एक सेकंड वेत झालं त्यांचं जुलै ऑगस्टमध्ये. आणि त्या शेळींचे जे म्हणजे त्या पहिल्या वेताचे आणि नंतर ह्या वेताचे म्हणजे अशा दोन वेताचे जवळजवळ पिल्ले आपल्या आता ते आपण मी आता ह्या सुट्टीला गेलेलो होतो, या सुट्टीला मी त्यांचा व्यवहार करून आलेलो आहे मित्रांनो. माझ्या पाच शेळ्यांचे असे एकूण टोटल चौदा पिल्ले ते झालेले होते मित्रांनो. आणि जर नुसता हिशोब जरी कराल तुम्ही चौदा पिल्ल्यांचा, तर ते एक पिल्लं माझं सात हजाराला गेलेलं होतं. आणि जर सात हजार is equal to जर कधी कराल म्हणजे गुणिले तुम्ही जर कधी चौदा कराल तर तो आकडा येतो मित्रांनो जवळजवळ अठ्ठ्याण्णव हजार रुपये, म्हणजे एक लाखाच्या आसपास तो आकडा आपला पोहोचत असतो मित्रांनो. शेळी पालनात उत्पन्नाची हमी आपण खरंच देऊ शकतो की नाही देऊ शकत हे तर आपल्या मेहनतीवर डिपेंड आहे किंवा आपल्या फार्मवर जी क्वालिटी आहे ॲनिमलची त्याच्यावर डिपेंड असतं मित्रांनो. पण तुमची जर निगा व्यवस्थित असेल, तुमचं नियोजन व्यवस्थित असेल किंवा तुमचा देखरेख चांगली असेल ना, तर त्यात उत्पन्नाची शंभर टक्के हमी असते मित्रांनो. आता माझ्या फार्मवर काय भरपूर शेळ्या आहेत असं काही नाहीये, ज्यावेळेस भरपूर होत्यात त्यावेळेस उत्पन्नही आपण भरपूर घेतलं. आता जवळजवळ पाच शेळ्या आहेत, त्या पाच शेळ्यांना जेवढं अपेक्षित उत्पन्न आहे तेवढं आपण घ्यायचा नक्कीच प्रयत्न केलेला आहे.
आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच असाल की व्हिडिओमध्ये त्या ज्या शेळ्या होत्या त्यांचे ऑलरेडी दोन वेत होऊन आता त्यांनी तिसऱ्या वेताला परत पिल्ले जन्माला देहात घातलेले आहेत. आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच असाल की तुम्हाला दिसत दिसतच असतील की त्या शेळींनी आता किती छान क्वालिटीचे पिल्ले जन्माला घातलेले आहेत. कसं असतं मित्रांनो की याच्यामध्ये ना एक टेक्निक असते, ती म्हणजे कसं वेत तिचं आपण घ्यायचं किंवा कसं नाही. कसं असतं ना की ज्यावेळेस तुमची पिल्ल्यांची एकच बॅच एकाच वेळेस निघते ना, तर त्याच वेळेस तो ठराविक असा कालावधी घेऊन ठेवायचा आपण की एक जनरली आपल्याला दीड महिन्यात किंवा एका महिन्यात शेळी हीटवर आणायची आणि हीटवर आल्यानंतर सगळ्या शेळ्या एकाच वेळेस एक चांगल्या उत्कृष्ट दर्जाच्या मेलकडनं म्हणजे बोकडाकडनं लावून घ्यायच्या, म्हणजे त्या एकाच वेळेस प्रेग्नंट राहता आणि त्यांची डिलिव्हरी ही जवळजवळ दहा पंधरा दिवसांच्या अंदर बाहेरच होते. आता याचं जर उत्तम उदाहरण जर तुम्हाला द्यायचं झालं तर आपल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता, सगळ्या शेळ्या एकाच वेळेस गाभण पण होत्या या दुसऱ्या व्हिडिओमध्ये आणि एकाच वेळेस त्या जणल्या पण आहेत, म्हणजे त्यांनी पिल्ले पण दिलेले आहेत. याच्या अगोदरही सिस्टम आपली अशीच होती. अगोदर शिरोई नावाचा ब्रीडर होता आपल्याकडे, त्या शिरोई ब्रीडरने अगोदर क्रॉस केलेले. आता ह्यावेळेस आपल्याकडे मेवाती तोतापुरी नावाचा ब्रीडर आहे, या ब्रीडरने आपण त्या शेळ्यांना क्रॉस करतोय मित्रांनो. त्यांचा रिझल्टही तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल की किती छान रिझल्ट आलेला आहे. जे खरेदी करून आणलेल्या बोकडांपेक्षा किंवा पिल्लांपेक्षा जे आपले होम प्रोडक्शन असतं म्हणजे घरच्या शेळींकडनं झालेले जे पिल्लं असतात ना, ते नेहमी आपल्याला फायदेशीर ठरत असतात मित्रांनो. मला व्हिडिओमध्ये आपल्या शेळींची ही क्वालिटी दिसलीच असेल किंवा आपल्या शेळींची किंवा त्या शेळींकडनं आलेल्या पिल्लांची ती तुम्हाला क्वालिटी दिसलीच असेल किंवा त्या आपल्या शेळींना दूध कसं आहे हे दुधाचं सुद्धा तुम्हाला दिसलंच असेल. म्हणजे कसं असतं ना, तुम्ही बाहेरचं फीड जितकं खाऊ घालाल ना तर त्या व्यतिरिक्त तुमच्या शेळीला जर चांगलं दूध असेल ना तर बाहेरचं फीड जास्त खाऊ घालायची गरज पडत नाही, म्हणजे त्याची लहानपणापासून बोन कॅपॅसिटी चांगली होत असते आणि ह्याच अनुषंगाने आणि ह्याच कारणाने ते तुमचं जे पिल्लं असतं ना तर ते एकदम धष्टपुष्ट असतं, म्हणजे जे आठ महिन्यात ग्रोथ होणार आहे ते सहा महिन्यातच ग्रोथ होत असतं मित्रांनो. मी हा व्हिडिओ का बनवला बरं? हा व्हिडिओ बनवायचा एकच रिझन होतो मित्रांनो, तुम्ही कुठला व्यवसाय करत असाल, ज्या व्यवसायाचं तुमचं जर वार्षिक कॅल्क्युलेशन जर नसेल ना मित्रांनो, तो कदाचित तुम्हाला त्या व्यवसायात तुमचा झालेला खर्च किती आहे किंवा त्या व्यवसायात तुम्ही किती गुंतवणूक केलेली होती आणि तुम्हाला त्यातनं किती भांडवल म्हणजे नफा भेटलेला किंवा तुम्ही त्यात किती पैसे लावले आणि त्याच्यातनं आपल्याला किती मोबदला भेटलेला, ह्या सगळ्या गोष्टींचं कॅल्क्युलेशन करणं हे खूप गरजेचं असतं. म्हणून मी हा डिसेंबर चालू आहे, जसं डिसेंबर दोन हजार चोवीस, म्हणून या दोन हजार चोवीस मध्ये मी माझ्या सगळ्या शेळींचं म्हणजे पाच शेळींचं कॅल्क्युलेशन केलं आणि त्याच्यातनं जे गणित निघालं आणि जे उत्तर निघालं तेच तुमच्यासमोर मी मांडायचा प्रयत्न केला मित्रांनो. तर असं अजिबात समजू नका की पाच शेळ्या दहा शेळ्या यांच्याकडनं खरंच उत्पन्न होतं का नाही होतं. फक्त अगोदर तुम्ही सुरुवात करणं हे खूप गरजेचं आहे. तुम्ही शेळ्या पाच ठेवा, दोन ठेवा, एक ठेवा, जर शेळी तुमच्याकडे चांगली टॉपची क्वालिटीची असेल, त्याच्याकडनं येणारे पिल्ले चांगली टॉपची क्वालिटीचे असतील तर उत्पन्नही त्याच पद्धतीचं असतं मित्रांनो. म्हणजे या पाच शेळ्यांकडनं जे मला उत्पन्न झालं ते माझ्या हेतूने किंवा माझ्या दृष्टिकोनाने खूप छान उत्पन्न दिलं, कारण त्यांची तेवढी जेव जेवढी आपण त्यांच्याकडनं अपेक्षित इच्छा ठेवलेली होती त्या इच्छेच्याही पलीकडे त्यांनी उत्पन्न दिलं मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही मनामध्ये इच्छा असेल किंवा तुम्ही करत असाल फार्म तर व्यवस्थित पद्धतीने ॲनिमल जतन करा, पिल्ल्यांचं संगोपन व्यवस्थित करा, शेळीच्या दूधवर नियोजन म्हणजे दूध मॅनेजमेंटचं नियोजन व्यवस्थित करा, म्हणजे तिला दुधास काय खुराक दिला तर दूध उतरेल ह्या गोष्टीकडे लक्ष द्या, जेणेकरून पिल्लांची ग्रोथ चांगली होईल. तर मग ह्या सगळ्या गोष्टी केल्याने तुमचं प्रोडक्शन चांगलं होईल, म्हणजे तुम्हाला नफाही चांगला भेटेल किंवा तुम्हाला ती किंमतही तुमच्या तुमच्याकडे असणाऱ्या पिल्ल्यांना किंवा तुमच्याकडे असणाऱ्या प्रोडक्शनला किंमतही चांगली भेटेल आणि तुम्ही नक्कीच प्रॉफिटेबल बिझनेस करू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो ते जरूर कळवा आणि तुम्ही चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आपण इथंच थांबू मित्रांनो. जय शिवराय.